पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सवि सती सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवाईचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर कृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर कृष्ण हा डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहता वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहता वाट, जो बाळा जो जो रे जो. हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्हाला पहिला पाळणा ऐकून आणि पुढची तयारी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज मी कृष्ण जन्माष्टमीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर समोर मी सगळं सामान ठेवून घेतलेलं आहे. सगळी तयारी संध्याकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यानच मी सगळी तयारी करून घेतलेली होती.
श्रीकृष्णाची पाहता वाट, जो बाळा जो जो रे जो.
तर बघू शकता इथे नागिनीची पाळणं घेतलेली आहे.
श्रीकृष्णाची पाहता वाट, आहे.
जो बाळा जो जो रे जो.
त्यानंतर तुळशीची पानं घेतलेली आहेत. तुळशीची पानं ही दुपारीच तोडून ठेवायची आहेत, रात्री संध्याकाळी तोडायची नाही, दुपारीच तोडून ठेवायची आहेत. फुलं घेतलेली आहेत, कृष्णाला आवडतात म्हणून दही पोह्याचा प्रसाद घेतलेला आहे, कारण सुदामा जेव्हा कृष्णाला भेटायला येतो तेव्हा तेच घेऊन येतो. त्यानंतर हा सुंठवडा आहे, बऱ्याच ठिकाणी याला दुसरं अजून काहीतरी नाव आहे. तर ड्रायफ्रूट सगळे बदाम, काजू बदाम वगैरे ते सगळं टाकून, सुंठ वगैरे टाकून तयार केलेला आहे. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेन, पण ही सगळी. त्यानंतर दही घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, त्यानंतर छोटंसं डेकोरेशनसाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे कृष्णासाठी मी छोटासा ड्रेस शिवून घेतला आहे, पाळण्यातलं वस्त्र आहे, बासरी छोटीशी तयार केलेली आहे. गणपतीसाठी नैवेद्य म्हणून खोबरं शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर हे छोटंसं पूजेचं ताट, हळद कुंकू, अक्षदा, अष्टगंध आणि दिवा. त्यानंतर अगरबत्ती लावण्यासाठी तिथे ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर कृष्णाचा जन्म हा काकडीमधून होत असतो असं म्हणतात, त्यामुळे मग कृष्ण हा काकडीमध्ये मी ठेवलेला आहे. आधी काकडी पोखरून त्यामध्ये कृष्ण ठेवलेला आहे संध्याकाळी, आणि त्याचा जन्म रात्री बारा वाजता होईल, त्यामुळे तो बारा वाजता बाहेर काढायचा. अभिषेकासाठी पाणी वगैरे घेतलेलं आहे. तर बघू शकताय पाळणासुद्धा आहे, छान मस्त असा मोरपीस लावलेला आहे. ही तयारी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर दही पोहे का विशेष, तर सुदामा जेव्हा कृष्णाला भेटायला आला होता त्यावेळेस ते आवडीने पोहे खाल्ले होते, म्हणून हा सुंठवडा सगळे ड्रायफ्रूट्स, साखर, त्यानंतर शेंगदाणे, तीळ वगैरे टाकून बनवलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे ज्या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीने बनवू शकतात. हे दोन प्रसाद मुख्य आहेत, कारण श्रीकृष्णाला भरपूर प्रमाणात आवडतात. पण त्यामध्ये एक विशेष गोष्ट, तुम्ही त्या दिवशी प्रसादासाठी नैवेद्यासाठी जे जे घेणार आहात त्यामध्ये तुम्ही एक तुळशीपत्र टाकणं गरजेचं आहे. आठवणीने हे तुळशीपत्र त्यामध्ये टाका, कारण तितकं ते शुद्ध आणि पवित्र मानलं जातं. तुळशी इतकं पवित्र असं कुणीही नाही, हे लक्षात ठेवायचं काय. तर बघू शकता इथे रात्री बारा वाजता मी ह्या सगळ्या पूजेची सुरुवात केली. मांडणी करून ठेवली होती, पण कृष्णाचा जन्म रात्री शार्प बारा वाजता होतो, त्यामुळे मग मी ह्या सगळं घेतलं, कृष्ण जवळ घेतला. कृष्णाचा जन्म झाल्यानंतर त्याचा छानपैकी आपल्याला अभिषेक करायचा असतो. तर मी पाळणासुद्धा आधीच आणून ठेवलेला होता, सगळं तिथे शेजारी ठेवून घेतलं होतं, कारण असं होतं नंतर सगळ्या गोष्टी घेण्यासाठी उठायला लागतं. कोणतीही पूजा करण्याआधी देवा देवाला दिवा लावणं गरजेचं असतं, त्यामुळे सगळ्यात आधी मी दिवा लावून घेतला. दिव्याला खाली आसन द्यायचं असतं, त्यामुळे थोडेसे तांदूळ ठेवले, त्यावरती दिवा ठेवला, त्यानंतर त्याला हळद कुंकू वाहून घेतलं आणि त्यानंतर त्याला एक फूल अर्पण केलं आणि माझी पूजा सफल होऊ दे किंवा देवापर्यंत पोहोचू दे ही साधी सिंपल प्रार्थना देवाला करायची आहे. त्यानंतर मी नागिनीची दोन पानं ठेवून घेतले. रात्रीच्या वेळी तुम्ही पूजा करताय तर गणपतीचा अभिषेक करायलाच पाहिजे असं नाही आहे. तुम्ही पूजा सकाळी पूजा केलेलीच असते, तर तसंच गणपती ठेवून तुम्ही पूजा करून घेतली तरीसुद्धा चालेल. अभिषेक करायचा असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर हळद कुंकू वाहून घेतले, त्यानंतर शंख बाजूला ठेवून घेतला, शंखाला हळद कुंकू वाहून घेतलं.
जसं मला मी घरगुती पद्धतीने बघितलं आहे किंवा करतात किंवा यूट्यूबला काही व्हिडिओज बघितलेले आहेत मी, त्या पद्धतीने करते. यामधल्या बऱ्याचशा गोष्टी माझी मैत्रीण मंजू करते त्या पद्धतीने मी करते. तर रात्री बारा वाजता कृष्णाचा जन्म हा होणार असतो, तर आपण रात्री शार्प बारा वाजता ह्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर कृष्णाचा जन्म झाला आहे म्हणून मी कृष्ण हा काकडीतनं बाहेर काढून घेतला आहे. त्यानंतर त्यांना छान पहिले सगळ्यात आधी जलाभिषेक केला. जलाभिषेक म्हणजे कोणताही अभिषेक करण्याआधी तुम्ही जलाभिषेक करायचा असतो. त्यानंतर मग मी जे पंचामृत बनवून घेतलेलं होतं त्याने अभिषेक करून घेतला. आणि कृष्णाची म्हणजे कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा जो मंत्र आहे त्याचा सतत नामजाप करत होते मी. तुम्ही कृष्ण कृष्णाय नमः कृष्णाय नमः असं सुद्धा करू शकताय. तुम्हाला जे पॉसिबल आहे ते करू शकताय. काही जण अच्युतम केशवम रामनारायणम हे सुद्धा म्हणतात, पण मला कृष्णाय वासुदेवाय हे लहानपणापासून पाठ आहे. म्हणजे जे पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या स्वाध्याय केंद्रामध्ये मी लहानपणापासून जात होते, त्यामुळे तो मंत्र माझा पूर्ण पाठ आहे, त्यामुळे तोच मी म्हणत असते. त्यानंतर कृष्णाला छान मी दह्याने आंघोळ घालून घेतली. दही हे फक्त प्रसादासाठी नाही तर त्याची आंघोळ घालण्यासाठी सुद्धा आपण वापरू शकतो. ओके. आणि दह्याने देवसुद्धा खूप छान स्वच्छ निघतात, त्यामुळे आवर्जून तुम्ही दह्यानेच देव स्वच्छ करायला हवीत. तर मी कृष्णाला छानपैकी आंघोळ घालून घेतली आधी, आणि त्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने जलाभिषेक करायचा आहे. तसंच ठेवायचा नाही आहे. स्वच्छ पाण्याने जल जलाभिषेक करून त्यानंतर स्वच्छ पुसून आणि मग देवाची स्थापना करायची आहे. तर त्यासाठी तुम्ही आधी मी सगळ्यात आधी पाण्याने अभिषेक केला, त्यानंतर दुधाने, त्यानंतर दह्याने आणि आता परत शुद्ध पाण्याने जलाभिषेक करून घेते आहे. आधीचं पाणी मी बाजूला टाकून दिलेलं आहे आणि आता दुसऱ्या पाण्याने करते आहे. आणि हा पाणी टाकत असताना तुम्ही कृष्णाचं नामस्मरण करू शकता. ठीक आहे. तर या पद्धतीने मी आधी छान अभिषेक करून घेतला, त्यानंतर स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर आता वेळ आहे कृष्णाला वस्त्र परिधान करण्याची. तर माझा कृष्ण अगदीच छोटा आहे, फार मोठा असा नाही आहे. माझी इच्छा आहे मोठा कृष्ण घेण्याची, पण बघूया ती कधी पूर्ण होते. त्यानंतर मी छान देवाला गंध लावून घेतला. आधी छोटासा गंध लावला, त्यानंतर अष्टगंधसुद्धा आहे माझ्याकडे, तर अष्टगंध थोडासा लावून घेतला परत. आणि त्यानंतर मी जे कपडे बनवलेले होते बघू शकता, अगदी छोटे छोटे कपडे बनवलेले होते.
साजेसे झालेत की नाही माहीत नाही. गणपतीसाठी जो प्रसाद बनवला होता मी तो बाजूला ठेवला होता, लक्षात नाही राहिलं. तर गणपतीसाठी मी साखर गणपतीसाठी मी साखर, शेंगदाणे आणि खोबरं याचा नैवेद्य बाजूला ठेवून घेतला आहे. त्यानंतर कृष्णाला मी वस्त्र घालून घेतले. गण कृष्ण अगदी छोटा आहे त्यामुळे त्याला फार मोठे मोठे वस्त्र बसत नाहीत, त्यामुळे मग मी स्वतःच प्रयत्न केला शिवण्याचा. आता कसे झाले ते माहीत नाही, पण बघूयात म्हटलं. बघू शकता या पद्धतीने तो ड्रेस बसला. मुकुटसुद्धा छोटासा मॅचिंग असा बनवलेला आहे. त्यानंतर पाण्यामध्ये टाकण्यासाठी असं छोटंसं वस्त्र बनवून घेतलेलं आहे मी. तर पाण्यामध्ये वस्त्र ठेवून घेतलं. त्यानंतर थोडेसे फुलं पेरून घेतले. म्हटलं कृष्ण जिथे ठेवायचं आहे आपल्याला तिथे छान सुंदर मस्त असं करून घ्यावं. कृष्ण जन्म ज्या ज्या घरी केला जातो त्या ठिकाणी कृष्ण जन्म आणि राम जन्म या दोन गोष्टी आपल्या घरात कायमस्वरूपी व्हायला हव्यात, झाल्या पाहिजेत. कारण आपण म्हणतो ना, आपल्या धर्माचा आधारस्तंभ आहेत त्या दोन व्यक्ती, देव आहेत ते. त्यामुळेच त्यांचा जन्म, कृष्ण जन्म रात्री बारा वाजता आणि राम जन्म दुपारी दो बारा वाजता असं होतं. त्यामुळे हे दोन सण आपण साजरे केलेच पाहिजेत. तर या पद्धतीने मी कृष्णाची सेवा करून घेतली. त्यानंतर प्रसाद वगैरे समोर ठेवून घेतला आणि त्यानंतर मग आम्ही पाळणे वगैरे टी व्हीला लावून घेतले. खरं तर माझ्याकडे पाळणे लिहिलेले नाही आहेत किंवा आपण ऐकून ऐकून त्या गोष्टींचा सराव होतो आपल्याला. तर टी व्हीला मला छान पाच पाळणे भेटले, तर ते पाच पाळणे लावून घेतले आणि त्यानंतर मग आरती वगैरे केली. आणि विशेष गोष्ट म्हणजे रात्री आम्ही ज्यावेळेस आरती वगैरे करत होतो त्यावेळेस शिवमचे बाबा, शिवम, आजी, मी, आम्ही सगळेही ह्या पूजेमध्ये सहभागी होतो. त्यानंतर प्रत्येकाने पाळणा घेतला, प्रत्येकाने पाळणा म्हणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय ऐकला. त्यानंतर गीतेचे अठरा नावं, सोळा नावं ऐकले, अठरा नावं ऐकले. त्यानंतर अजून कृष्णाय वासुदेवाय हा मंत्र पूर्ण ऐकला आम्ही. तर जितकी सेवा करता ये आली तितकी सेवा केली. खरं तर आपण सेवा करून देवावर उपकार करत नसतो, आपले पाप पुण्य धुले धुतले जात असतात, आपल्या पुण्यामध्ये त्याची वाढ होत असते, त्यामुळे त्या गोष्टी करायच्या असतात. तर आवर्जून असे काही सणवार ज्यावेळेस असतात त्यावेळेस मी आवर्जून त्या गोष्टी करते आणि माझ्या व्हिडिओंमधनं तुम्हाला ते बघायलासुद्धा मिळत असेल प पावलोपावली. तर माझे असेच काहीसे व्हिडिओ तुम्हाला जर बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून कमेंट करा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. त्यानंतर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूला असलेलं नोटिफिकेशनचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघू शकता या पद्धतीने साधी सिंपल मस्त अशी पूजेची मांडणी झालेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बरेच आता गावाकडचे व्हिडिओ येणार आहेत माझे. खरं तर आत्ता पंधरा ऑगस्ट आणि कृष्ण जन्माष्टमी मध्येच आल्यामुळे मी ते व्हिडिओ काही स्टॉप केलेले आहेत, पण ते पुढे बघायला मिळतील. कसा वाटतोय माझा गोजिरा कृष्ण हे सुद्धा मला नक्कीच सांगा. तर मैत्रिणींनो, त्यानंतर आम्ही पाळणे वगैरे म्हणून घेतले, पूजा पूर्ण झाली आणि पूजा झाली आणि मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर नाही केला, असं कधीच होणार नाही, त्यामुळेच म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. तर कशी वाटली माझी पूजा हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा, कारण तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करता आणि कमेंट करून मला सांगताय की व्हिडिओ कसा झाला आहे ते, त्यावेळेस मला अजून जास्त प्रोत्साहन मिळतं आणि अजून छान व्हिडिओ बनवण्याची तयारी आमची असते. तर त्यानंतर आम्ही पाळणे, आरती वगैरे सगळं करून घेतलं. साधारण पूजा उरकायला आम्हाला रात्रीचे दीड पावणे दोन वाजले होते, पण असं वाटत नव्हतं. त्यावेळात आम्ही इतकं गुंगून गेलो होतो की खूप छान वाटत होतं आणि तुमचंही काहीसं असंच होत असेल. सगळ्यात आधी शिवमच्या बाबांनी घेतला, त्यानंतर आजीने घेतला, मग शिवमने घेतला आणि त्यानंतर परत मी पाळणा घेतला. या पद्धतीने आम्ही पाळणे करून घेतले. तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा कृष्णाय वासुदेवाय किंवा श्रीकृष्ण एवढी जरी कमेंट केली तरीसुद्धा चालेल. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. रामकृष्ण हरी, स्वा श्री स्वामी समर्थ. बाय बाय मैत्रिणींनो.